अलाउड नाही मोबाईल, त्यामुळं आपण हे बघा इथंच लावलं त्यांनी. या फोटो लेना मना आहे, त्यामुळे इथूनच बघूया. आणि मानधाता परिक्रमेमध्ये आपण राजराजेश्वरी <coughs> या मंदिरात आलो आहे. तसं आपण मामा भांजे कोठी जे मंदिर आहे भगवान शंकराचं, त्या मंदिरातून बघितलं होतं, पण एवढं काही स्पष्ट दिसत नव्हतं. तिसऱ्या मजल्यावर बघितलं होतं. इथे बघा भव्य अशी भगवान शंकराची मूर्ती आहे आणि समोर आद्यगुरू शंकराचार्य यांची मूर्ती खूपच मोठी आहे आणि सगळ्या देवी देवतांच्या प्रतिमा रेखाटलेल्या आहेत. बघा, नजरेत भरत नाही अशी एवढी भगवान शंकराची भव्य अशी मूर्ती आहे. अशी आजपर्यंत आपण कुठंच पाहिली नाही. अशी भगवान शंकराची भव्य मूर्ती आहे. इकडे माताजीचं मंदिर आहे, भगवान शंकर आणि माता पार्वती. अशी विशाल काय प्रतिमा भगवान शंकरजीची. इकडे पण राजराजेश्वरी मंदिर. मानधाता परिक्रमामध्ये आनंद आला, पण खरोखर खूप सुंदर काहीतरी दृश्य पाहायला मिळाले मानधाता परिक्रमेमध्ये, जे आपण बघितले नव्हते कधी, असे दृश्य बघायला मिळाले. हे आद्यगुरू शंकराचार्यांची खूपच भव्य मूर्ती, अशी भव्य प्रतिमा, अतिशय उंच आहे, अतिशय. काम चालूच आहे त्याचं, खूपच मोठी महाराज. जसे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे सरदार सरोवर इथे, तसेच आद्यगुरू शंकराचार्यांचं पीठ आहे आणि काम चालू आहे सध्या त्याचं. खूप भव्य आहे अशी प्रतिमा. नर्मदे हर. इथे राजराजेश्वरी मंदिर आणि ही आद्यगुरू शंकराचार्य यांची प्रतिमा. नर्मदे हर. ओंकारेश्वर नगरी, खाली नर्मदा मैया, नर्मदा मैयाचं स्वरूप इथून दिसत नाही आहे. नर्मदा मैया आणि ही अशी विशालकाय मूर्ती, भगवान शंकरजीची मूर्ती असं सुंदर. आणि हा परिक्रमा मार्ग, मानधाता परिक्रमा मार्ग, हे परिक्रमा अशी चाललीत. नर्मदे हर. मानधाता आपण आताच शंकराचार्यांची भव्य प्रतिमा पाहिली आणि हे एक जुनं मंदिर आहे बघा, भगवान गणपतीचं, श्री गणेशजीचं. तर म्हणतात हा शेवटचा पडाव आहे या परिक्रमेतला, मानधाता परिक्रमेतला. गणेशजीचं नाही, मला अगोदर गणेशजीसारखं वाटलं, नंतर वेगळंच आहे. कोणता देव आहे नाही सांगता येणार मला. पण सुंदर मंदिर आहे, जुनं असं दगडाचं बांधकाम आणि पडझड झाली बघा, खूप पडझड. म्हणजे याचा अर्थ मोठं मंदिर असावं पहिले, पण आता पडझड बघा, आता पडझड झाली, त्यामुळं हे थोडंसं एवढं शिल्लक राहिलं फक्त.
सुंदर असे खांब वगैरे रेखाटलेले आहेत, त्यांचे अवशेष पण इथं पडलेले आहेत. या मूर्त्या वगैरे बाहेर आहेत. हनुमंतरायाचं मंदिर तिकडे,
हे जे मंदिर आहे या परिक्रमेतला शेवटचा पडाव
हे बघा हनुमंतरायाचं मंदिर आहे. तिकडे एक हनुमंतराय आहेत,
हनुमंतरायाचं मंदिर
देवीचं मंदिर आहे वाटतं. आणि हे बघा त्याचे अवशेष आहेत, म्हणजे जुनं मंदिर होतं, पडझड झाली त्याची आणि त्याची डागडुजी वगैरे केली नाही कोणी. हे बघा सगळे असे जुने अवशेष पडलेले आहेत. हे बघा आता इथून खाली उतरायचं. परिक्रमा करत करत आपल्याला आता खाली उतरायचं आहे. तिकडल्या साईडनं पायऱ्या चढत आलतो वरती, आता इकडनं उतरत जायचं आहे. खूप खालीपर्यंत पायऱ्या आहेत. नर्मदे हर,
चांद
नर्मदे हर. बघा परिक्रमेमध्ये चांद सुरज द्वार या ठिकाणी मांधाता परिक्रमेमध्ये आपण आलो आहे.
शेवटचा पडाव
शेवटचा पडाव आहे. खूप सुंदर असा हे आहे महाराज, जबरदस्त रचना आहे एकदम. पण पडझड झाली सगळी, डागडुजीची व्यवस्था नाही. अशा पुरातन वस्तूकडं शासन पण लक्ष देत नाही. हे बघा मूर्त्या वगैरे फोडलेल्या आहे सगळ्या. काय सुंदर नक्षीकाम आहे. एवढंच आहे बस. नर्मदे हर. राम भरोसे बाबा. नर्मदे हर. पंडितजी आहेत, गंध वगैरे लावत आहेत. मंदिराचे सर्व अवशेष इकडे पडलेले आहेत. चांद सूरज जे द्वार आहे हे बघा किती सुंदर ठिकाण आहे, पण पडलं जळलं सगळं, डागडुजी नाही त्याची. असे मांधाता परिक्रमेमध्ये सुंदर सुंदर ठिकाणं आज पाहायला मिळाली. खूप प्रसन्न वाटला आम्हाला, आनंद वाटला.
सोबत मी आहे
सोबत आमचे गिरी महाराज पण आहेत, आमचे परममित्र, आणि दोघांच्या नादवादच आम्हाला ही नर्मदा मैयाची पण एवढी मोठी परिक्रमा घडली. आणि ती केल्याच्यानंतर मांधाता परिक्रमा करा. काही काही लोक अगोदर करतात, काही काही नंतर करतात, पण आम्ही अगोदर ठरवलं होतं की आपण तिथनं आल्याच्यानंतर नर्मदा मैयाची परिक्रमा झाल्याच्यानंतर आपण मांधाता परिक्रमा करूया. आणि खूप आनंद आला महाराज. सगळ्या रस्त्यांना सगळा असा रोड आहे, पूर्ण दुकाना रस्त्यांना जवळजवळ 7 किलोमीटरची परिक्रमा आहे. सगळ्यांना एकच सांगणं आहे, अवश्य या,
तू गिरी बाबा.
अवश्य या आणि ही परिक्रमा करा.
शिवगिरी महाराज आश्रम आहे.
इथे एक पाटी आहे आणि बघा काय योग योग. माझं नाव शिवाजी आणि आमचे मित्र गिरी महाराज. तर इथं जो आश्रम आम्हाला लागला आहे तो पण शिवगिरी महाराज यांचा आश्रम लागला. नर्मदे हर.